नमस्कार, मी सरिता आणि आज आपण बनवतोय हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळणारा पदार्थ घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्य आणि कमी मसाल्यांचा वापर करून. व्हिडिओ भरपूर साऱ्या टिप्ससहित शेअर केलाय, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन वाटी दही रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याच्यावरती जाड अशी वस्तू ठेवली होती. दोन तास हे दही मी असंच ठेवलं होतं, त्यातील सर्व पाणी निघून गेलंय आणि छान असा चक्का तयार झालाय. आता हा तयार झालेला चक्का आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता चक्का काढण्यासाठी जे भांडं तुम्ही घेताय ना ते सुरुवातीलाच छान खोलगट आणि मोठं असणारं घ्या, का ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथे सर्व चक्का मी बाउलमध्ये काढून घेतलाय. तर इथे पहा, छान आणि परफेक्ट असा चक्का तयार झालाय, अजिबात यामध्ये थोडंही पाणी नाहीये. त्यानंतर आता हा चक्का आपण थोडासा मॅश करून घेऊयात. चक्का मॅश करून घेतला की आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते आणि रंग खूप छान येतो, त्यामुळे यामध्ये फूड कलर वापरायची काहीही गरज नाही. त्यानंतर एक चमचा धणे पावडर, एक चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर आणि एक मोठा चमचा इथे मी कसुरी मेथी घेतली आहे. आता कसुरी मेथी यामध्ये जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने दोन्ही हाताच्या मध्ये धरून चुरून यामध्ये घालायची. म्हणजे काय होतं, याच्यातील ज्या काड्या आहेत ना त्या बाजूला निघतात आणि खाताना त्या पदार्थामध्ये लागत नाहीत. तर इथे पहा, अशा पद्धतीने कसुरी मेथी दोन्ही हातांच्या मध्ये पकडून चुरून मी यामध्ये घातली आहे. यामध्ये ज्या काड्या होत्या त्यासुद्धा अगदी सहज बाजूला निघाल्या आहेत. आता या ज्या काड्या आहेत त्या तुम्ही अशाच ठेवून एखाद्या भाजीमध्ये वापरू शकता किंवा फेकून दिल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आता यामध्ये इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती तयार पेस्ट एक चमचा घालायची. त्यासोबतच या पदार्थाला छान बाइंडिंग यावं यासाठी यामध्ये मी पोहे खायच्या चमच्यानी चार चमचे इतकं बेसन पीठ घातलंय आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. पण लिंबाचा रस घालण्याआधी एकदा जो आपण चक्का तयार करून घेतलाय ना तो टेस्ट करून बघा, म्हणजे चाखून बघा. जर चक्का जास्त आंबट असेल तर लिंबू वापरायचं नाही. तर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घातलाय. आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. चक्क्यामध्ये हे सर्व साहित्य छान एकजीव झालं पाहिजे. तर इथे पहा, चक्क्यामध्ये मी सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स केलंय. सर्व साहित्य चक्क्यामध्ये छान एकजीव झालंय. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया. त्यामध्ये इथे मी एक छोटा चमचा मीठ घेतलंय, ते घालायचं किंवा तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता.
त्यासोबतच यामध्ये दोन मोठे चमचे इतकं कच्चं तेल घालायचं. तेल आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीलाच तुम्ही मिक्स करताना यामध्ये मीठ आणि तेल घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, मीठ आणि तेलसुद्धा यामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. इथे आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरची, एका शिमला मिरचीचे आठ भाग करून त्यातील बिया काढून घेतल्या आहेत. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा चिरून त्यातील बिया काढून घेतल्या आहेत आणि एक मोठा कांदा घेतला आहे. कांद्याचा आपण प्रत्येक टरफल सेपरेट करणार आहोत, त्यामुळे कांदा एकच घ्यायचा आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ही शिमला मिरची आपण चिरून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी जास्त मोठे किंवा जास्त लहान तुकडे करत नाहीये, मध्यम आकाराच्या तुकड्यांमध्येच ही शिमला मिरची मी चिरून घेतेय. आता राहिलेली शिमला मिरचीसुद्धा याच पद्धतीने चिरून घेऊयात. तर इथे पहा, राहिलेली शिमला मिरचीसुद्धा मी सर्व चिरून घेतली आहे. आता ही चिरून घेतलेली शिमला मिरची एखाद्या ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आता जशी आपण शिमला मिरची चिरून घेतली आहे अगदी त्याच पद्धतीने त्याच आकारामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा चिरून घ्यायचा आहे. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी पूर्णपणे लहान आकारामध्ये किंवा मोठ्या आकारामध्ये कट करत नाहीये, तर मध्यम आकारामध्येच कट करून घेतीये. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी मध्यम आकारामध्ये चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतलंय. आता हे चिरून घेतलेलं टोमॅटो ज्या ताटामध्ये आपण शिमला मिरची काढून घेतली आहे त्यामध्येच काढून घेऊयात. आता कांदासुद्धा, जी कांद्याची एक फोड आहे त्याचे मी दोन भाग केले आहेत आणि अशा पद्धतीने कांद्याची प्रत्येक पाकळी आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या कांद्याच्या सुद्धा पाकळ्या आपण वेगळ्या करून घेऊयात. तर इथे पहा, राहिलेल्या कांद्याच्या पाकळ्यासुद्धा मी पूर्ण वेगळ्या करून घेतल्या आहेत. कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी चारशे ग्रॅम इतकं पनीर घेतलंय. आता हे पनीरसुद्धा आपल्याला चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचं आहे. पनीर चिरताना सुद्धा मी जास्त मोठ्या आकारामध्ये किंवा लहान आकारामध्ये न चिरता अशा पद्धतीने त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेणार आहे. तर इथे पहा, या पद्धतीने पनीरसुद्धा मध्यम आकाराच्या तुकड्यांमध्ये आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व पनीरसुद्धा चौकोनी आकारामध्ये मी चिरून घेतलं आहे. त्यानंतर आता जे मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं ते घ्यायचं. त्यामध्ये जे आपण कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची चिरून घेतली आहे ती घालायची. सुरुवातीला फक्त आपल्याला भाज्याच घालून घ्यायच्या आहेत, पनीर सुरुवातीला अजिबात घालायचं नाही. त्यानंतर आता या सर्व भाज्या आपण जे चक्क्याचं मिश्रण तयार करून घेतलंय त्यामध्ये मिक्स करायच्या. सर्व मसाले, सर्व मिश्रण या भाज्यांना छान एकसारखं लागलं पाहिजे. तर इथे पहा, सर्व भाज्या तयार मिश्रणात मी एकसारख्या मिक्स करून घेतल्या आहेत. परफेक्ट असं हे मिश्रण सर्व भाज्यांना सर्व बाजूनी लागले.
त्यानंतर आता यामध्ये जे आपण पनीर चिरून घेतलं होतं ते घालायचं. तर इथे लक्षात ठेवा, आधी भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, त्यानंतर पनीर घालायचं आहे. सुरुवातीलाच जर तुम्ही पनीर घातलं तर भाज्या मिक्स करताना ते मॅश होऊ शकतं, त्यामुळे भाज्या मिक्स केल्यानंतरच पनीर यामध्ये घालायचं आणि अगदी हलक्या हाताने या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, पनीरसुद्धा हलक्या हाताने या मिश्रणामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या भांड्याच्या किंवा बाउलच्या मध्यभागी एखादा खड्डा करायचा, त्यामध्ये अशा पद्धतीने वाटी ठेवायची. त्यानंतर इथे माझ्याजवळ कोळसा नव्हता, त्यामुळे मी एक दालचिनीचा तुकडा गॅसवरती पूर्णपणे जाळून घेतलाय, तो यामध्ये ठेवायचा, वरून थोडंसं तूप ठेवायचं आणि याच्यावरती लगेच झाकण ठेवायचं. म्हणजे याचा जो स्मोकी फ्लेवर आहे तो या सर्व साहित्याला छान बसतो आणि जसा हा पदार्थ तुम्ही हॉटेलमध्ये खाताना तसा चवीला आणि सुगंधाने सुद्धा होतो. आता याला स्मोक बसतोय तोपर्यंत आपण हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच एक चटणी तयार करून घेऊया. ही चटणी हॉटेलमध्ये स्टार्टरसोबत सर्व केली जाते. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये एक वाटी पुदिन्याची पाने घालायची, मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे ती घालायची आणि त्यासोबतच इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. मिरच्या अशा पद्धतीने तोडून घालायची म्हणजे अगदी सहज आणि पटकन वाटली जाते. चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आता सर्वात महत्त्वाचा या पदार्थाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे दही. तर इथे मी चार चमचे इतकं दही घालणार आहे. ही चटणी आपल्याला पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून वाटून घेऊया. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान असं वाटून घेतलंय. परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल चटणी तयार झाली आहे. मी यामध्ये थोडाही पाण्याचा वापर केला नाही आहे. चटणी तयार होईपर्यंत तुम्ही इथे पाहू शकता स्मोकसुद्धा छान बसलाय. आता झाकण काढूया, त्याच्यामध्ये जी आपण वाटी ठेवली होती ती काढून घेऊयात. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी दहा स्केवर्स एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या घेतल्या आहेत. आता या पाण्यामध्ये का भिजवायच्या, जर तुम्ही अशाच पाण्यामध्ये न भिजवता वापरल्या तर जेव्हा तुम्ही हे शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि पनीर यामध्ये सेट कराल तेव्हा त्या तुटतात. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही एक तासभर या पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या ना, अगदी सहज या यूज करता येतात, अजिबात तुटत नाहीत. आता सुरुवातीला यामध्ये शिमला मिरची घालायची, कारण जर सुरुवातीला तुम्ही यामध्ये पनीर घातलं तर ते मागच्या मागं गळून पडू शकतं. त्यामुळे एखादा हार्ड पदार्थ जो असेल तो सुरुवातीला घालायचा. त्यानंतर इथे मी टोमॅटोचा काप घातलाय आणि आता त्यानंतर इथे मी पनीर क्यूब जो आहे तो घालून घेणार आहे. सेम याच पद्धतीने इथून पुढे सुद्धा आपल्याला सर्व साहित्य या स्केवर्समध्ये लावून घ्यायचं आहे. अधूनमधून तुम्ही कांद्याचे काप, शिमला मिरचीचे काप, टोमॅटोचे काप, त्यासोबतच पनीर क्यूब लावू शकता.
आणि आपण यामध्ये जसं रेस्टॉरंटमध्ये वापरतात तसा फूड कलर अजिबात वापरला नाही आहे, तरीसुद्धा हा पदार्थ तयार झाल्यानंतर तुम्हाला रंग दाखवते, इतका सुंदर येतो की हॉटेल रेस्टॉरंट्सला सुद्धा मागे सारेल. तर इथे पहा, जसं ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे सर्व साहित्य मी स्केवर्समध्ये सेट करून घेतलं आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या स्केवर्ससुद्धा आपल्याला सेट करून घ्यायच्या आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य वापरलं आहे म्हणजे शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि पनीर, त्यामध्ये या बारा स्टिक्स म्हणजे स्केवर बनून तयार होतात. आता या ठिकाणी तंदूरचा वापर न करतासुद्धा किंवा गॅसवर डायरेक्ट न भाजता तव्यामध्येच हा स्मोकी फ्लेवरचा पनीर टिक्का कसा बनवायचा ते सांगते. त्यासाठी मी गॅसवर आधीच पॅन गरम करायला ठेवला होता. इथे मी डोसा पॅन वापरतीये. तुमच्याजवळ एखादा ग्रिल पॅन असेल तर तुम्ही तोसुद्धा वापरू शकता. पॅन गरम झाला की आता त्याला एक चमचा बटर लावून घ्यायचं. बटर नसेल तर त्याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर आता ज्या स्टिक आपण तयार करून घेतल्या आहेत त्या तव्यावरती ठेवायच्या. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. मोठ्या आचेवरती हा पनीर टिक्का अजिबात भाजून घ्यायचा नाही, नाहीतर मग मध्यभागी जे मसाले आहेत ना ते तसेच कच्चे राहतात. खालच्या बाजूनी हा पनीर टिक्का हलकासा भाजून झाला की आता वरच्या बाजूनी याला बटर लावायचं आणि पुन्हा हा पनीर टिक्का जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पलटी करायचा. आता या पद्धतीनेच अलटीपलटी करत मीडियम टू लो फ्लेमवर हा पनीर टिक्का आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. अधूनमधून जर तुम्हाला वाटलंच तर थोडंसं बटरसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि दालचिनीने आपण याला छान असा स्मोकसुद्धा दिला आहे, त्यामुळे तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हा हॉटेलमध्ये तंदूरमध्ये तयार केलेला पनीर टिक्का नाही आहे, एवढी याची चव भन्नाट लागते. तर इथे पहा, या पद्धतीने अधूनमधून बटर लावून हा पनीर टिक्का मी सर्व बाजूनी छान असा भाजून घेणार आहे, ग्रिल करून घेणार आहे. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर सर्व बाजूनी हा पनीर टिक्का मी छान असा भाजून घेतला आहे. तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. त्याचसोबत अगदी व्यवस्थित या स्टिकमध्ये पनीर टिक्का सेटसुद्धा झाला आहे. आता हा तयार पनीर टिक्का मी एका ताटामध्ये सर्व करते आणि राहिलेल्या स्टिकसुद्धा आपल्याला याच पद्धतीने तव्यावरती ठेवून सर्व बाजूनी भाजून घ्यायच्या आहेत. या सर्व स्टिक्स एकसारख्या सर्व बाजूनी भाजून घेण्यासाठी एक सहा ते सात मिनटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसाच पनीर टिक्का बनवून तयार झाला आहे. राहिलेल्या स्टिकसुद्धा मी याच पद्धतीने तव्यावरती भाजून घेणार आहे. सुरुवातीला हवं असेल तर थोडंसं बटर लावू शकता किंवा जसं मी आधी सांगितलं तसं सर्व बाजूनी थोडं थोडं बटर लावून फिरवून या स्टिक भाजून घेऊ शकता. तर इथे पहा, पनीर टिक्का मी सर्व केलाय.
एक खाऊन बघ त्याच्यातलं.
मस्त असा स्मोकी फ्लेवरचा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये
आपल्याला एक कापू का? त्याच्यात दोनच पीस आहेत की काय?
सगळ्यात एकसारखं पीस लावलं.
ढाब्यावर मिळतो असा, त्यासोबत कांदा आणि मस्त अशी हिरवी चटणी.
आहे ना परफेक्ट? आणि जर कोणाला तुम्ही खायला दिला ना तर त्यांनासुद्धा विश्वास बसणार नाही की तुम्ही हा पनीर टिक्का घरी बनवलाय. खरं सांगते, इतका दिसायला जेवढा सुंदर दिसतोय तेवढा चवीला भन्नाट होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा घरच्या घरी हा पनीर टिक्का नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Saritaला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.